नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत जागतिक महिला दिनानिमित्त एकदम सुंदर मराठी भाषण. प्रतिभेला तुझ्या नवे पंख मिळू दे, प्रतिभेला तुझ्या नवे पंख मिळू दे, स्वप्नांना तुझ्या नवी क्षितिज लाभू दे, स्वप्नांना तुझ्या नवी क्षितिज लाभू दे. व्यासपीठावर विराजमान प्रमुख पाहुणे, सर्व आदरणीय शिक्षकवृंद आणि येथे जमलेल्या माझ्या सर्व मित्र आणि मैत्रिणींनो, आज संपूर्ण जग आंतरराष्ट्रीय महिला दिन साजरा करत आहे. हा खास सोहळा साजरा करण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी जमलो आहोत. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की आपल्या जीवनात महिला अतिशय महत्त्वाची भूमिका बजावतात. मग ती भूमिका आपल्या आईची असो, बहिणीची असो किंवा पत्नीची असो. महिलांकडून पुरुषांना प्रत्येक स्वरूपात पाठिंबा मिळत असतो, परंतु त्यांच्या कार्याचा आणि त्यांच्या कुटुंबातील आणि समाजातील योगदानाचा आपण विचार करतो असे फार कमी वेळा घडते. त्यामुळे आज आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त आपल्याला आपल्या आयुष्यातील महिलांना त्यांच्या कार्यासाठी आणि त्यांच्या भूमिकेसाठी सन्मानित करण्याची संधी मिळाली आहे. खरं तर महिलांच्या कार्याचा आपण दररोज सन्मान केला पाहिजे. विशेषतः महिला दिनी आपण आपल्या घरातील महिलांना आपल्यासाठी कशा खास आहे याची जाणीव करून दिली पाहिजे. त्यांना पण विशेष आहोत असं वाटावं यासाठी आज तुम्ही त्यांना त्यांच्या कामात मदत करू शकता किंवा त्यांना सरप्राईज देऊ शकता. याशिवाय आपण आपल्या घरातील महिलांना एखादा छोटाखानी कार्यक्रम आयोजित करून किंवा त्यांना बाहेर कुठे फिरायला नेऊन विशेष अनुभव देऊ शकता. तसेच तुम्ही आवडते अशी एखादी भेटवस्तू देऊन देखील त्यांना आनंदी करू शकता. आपल्या जीवनातील महिलांच्या योगदानाचे ऋण आपण कधीच फेडू शकत नसलो तरी आपण आपल्या पातळीवर अनेक गोष्टी करून त्यांचा गौरव करू शकतो.
मला आशा आहे की महिला दिनाविषयी माझे विचार ऐकून तुम्हाला आनंद झाला असेल. आजच मी आणि तुम्ही आपण सर्वजण प्रतिज्ञा करू की आपल्या आयुष्यातील सर्व महिलांच्या योगदानासाठी दररोज सन्मान करू आणि त्यांना कायम गौरव वाटेल असे वागू. शेवटी कवितेच्या दोन ओळींनी मी माझ्या भाषणाचा समारोप करतो. मला तुमचा अमूल्य वेळ दिल्याबद्दल सर्वांचे आभार. आदिशक्ती तू, प्रभूची भक्ती तू, झाशीची राणी तू, मावळ्यांची भवानी तू, प्रयत्नांना लाभलेली उन्नती तू, आजच्या युगाची प्रगती तू, आजच्या युगाची प्रगती तू. सर्वांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.